नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, RForRahilमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे आवळ्याची फोडणीची चटणी. आवळ्याच्या गुणधर्माविषयी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, आवळा किती फायदेशीर आहे ते. तर चला पटकन आवळ्याची चटणी बनवून घेऊया. इथे मी 4 ते 5 आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत. ही चटणी तोंडी लावण्यासाठी उत्तम आहे आणि कच्चा आवळा न खाणाऱ्यांसाठी एक चांगला पर्याय देखील आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पचनही सुधारते. हे बघा, अशा आवळ्याचे स्लाइस करून घेतले आहेत. अगदी सुरीने देखील आतला बी काढून टाकता येतो. अशा प्रकारे आवळ्याची बी काढून टाकली. फोडणी तयार करण्यासाठी एका छोट्या पातेल्यात तेल गरम होण्यासाठी ठेवले होते आणि आता त्यामध्ये मोहरी, जिरे, उडीद डाळ, मेथी, हिंग आणि कढीपत्ता टाकला आहे. तयार केलेली फोडणी थंड होण्यासाठी ठेवली. त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आवळ्याच्या सगळ्या फोडी, लसूण, हिरवी मिरची, खोबरे आणि गूळ, चवीप्रमाणे मीठ आणि तयार केलेली फोडणी एकत्र करून मिक्सरला बारीक वाटून घेतली. अशा प्रकारे आपली आवळ्याची फोडणीची चटणी तयार आहे खाण्यासाठी. ही चटणी भाकरी, चपाती, डोसा यासोबत खायला खूप छान लागते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.